Smart Ahmednagar News.
दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी पुणे पंढरपूर रोड ठिकाण वडकी गाव, वडकी तालुका हवेली जिल्हा पुणे या ठिकाणी हडपसर ते दिवे घाट रोडचे काम चालू असून ते अतिशय चांगल्या प्रकारे सहा पदरीचे काम चालू आहे. यामुळे या भागातील किंवा पुण्याकडे येणाऱ्या प्रवासी, मालवाहतूक व अन्य वाहनांना सर्वांना याचा फायदा होणार आहे. भविष्यात हा मार्ग एअरपोर्ट व I T park यासाठी उपयोगात येणार आहे. पाहणी करताना वडकी ग्रामस्थ व विठ्ठल तरंगे हे उपस्थित होते व त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी अशोक कुंभार.
विठ्ठल तरंगे, वडकी. आज आपण पुणे सासवड पंढरपूर या रोडवर उभा आहे आणि या रोडचं अतिशय चांगल्या प्रकारे काम चालू आहे, कारण कित्येक दिवस या रोडच्या अडचणीमुळं लोकांना जाण्याला त्रास होत होता आणि काही दिवसांनी रोड पूर्ण झाल्यानंतर लोकांना जाण्या येण्यासाठी अतिशय व्यवस्थित कुठलीही अडचण येणार नाही असा मार्ग तयार होणार आहे. आणि याच रोडवरून माऊलींची आषाढ महिन्यात पालखी जाते, त्यासाठी याचा मोठा उपयोग होणार आहे. आणि काही दिवसात हाच रोड एअरपोर्टसाठी पण उपयोगी होणार आहे आणि भविष्यात सासवड भागामध्ये एक नवीन I T park येत आहे, त्यासाठी पण याचा फार मोठा उपयोग होईल. आणि या रोडचं काम अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे असं सर्व नागरिकांचं मनापासून म्हणतात आणि त्यांनी सर्वांनी या रोडसाठी योगदान देऊन चांगलं काम होतंय, सहकार्य करतात आणि सहकार्य करावं अशी मी सर्वांना अपेक्षा करतो.